नमस्कार. आता मी खेकड्यांना खोईन लावतोय. आता खोईनीमध्ये बघू किती खेकडे भेटतात ते. तिथे लावायचे आहे पलीकडे. बघू कसं काय ते किती आहे बघा. ट्रॅप तयार झाला आहे लावून. तर बघू किती बघावत आहेत ते. मला आता सकाळी वरती भेटेल दाखवायला. आता काय दाखवू शकत नाही मी एवढं जास्त. मी एकटा आलो आहे, मोबाईल कोण पकडू शकत नाही माझ्याकडे जास्त. हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग. आता खेकडे बघायला चाललो आहे. बघू आता खेकडे कितीला भेटतात ते. खोईन लावलो आहे खोईनीमध्ये. बघू आता खोईनीमध्ये किती गावतात ते. तिथे गेल्यावरती दाखवतो किती किती गावतात ते. इकडला नजारा बघा कसा आहे तो. हे बघा, इकडे आमच्या काजू लावलेले आहेत. काजू साफ करून झाले आहेत. हे बघा इथे. हे बघा, सकाळ बघा इकडून चाललो आहे खालते. चला डायरेक्ट आपण व्हाळावरती भेटू. बघू आता किती खेकडे गावतात ते. लावलो आहे काल संध्याकाळी. हे बघा, नांगरणी पण झाली इकडे. हे बघा, नांगरून झालं आहे इकडे. आता व्हाळावरती पोचेन 5 मिनटामध्ये. हे बघा, आता व्हाळाच्या नजीक आलो आहे. आता व्हाळावरती पोचेनच 0 मिनिटात. हे बघा, आता व्हाळाचं पाणी बघा कसं शांत आहे सकाळचं. काल गढूळ होतं पाणी थोडं. हे बघा, बघू किती गावतात ते. ते बघा, तिथे लावलं आहे कोण त्या झाडाखाली. बघा, इथे लावलं आहे आता तुम्हाला दिस. हे बघा, इथे लावलं आहे. आता बघू दिसतो काय. दगडीने जाम केलून ठेवलं आहे. बघू आहेत काय, असल्या तर दिसते. हे बघा, आहेत आहेत, दिसले. हे बघा, खेकडा आहेत. हे बघा किती जोड आहे ते. हे बघा, खूप सारे खेकडा खेकडा आहे. हे बघा, हे बघा इकडे आले. हे बघा 4-5 आहेत खेकडा, पण पळतात त्याच्यातून, दिसतच नाहीत. हे बघा तुम्हाला घरी गेल्यावरती दाखवतो खेकडं. बाकीचे कुठं पडत नाही. एकदम जवारी चिकाटलं. हे बघा खेकडं केवढे आहेत ते मोठे, खूप सारे मोठे मोठे भेटले आहेत खेकडे. आम्हाला एकाला पकडूया. हे बघा पकडलंय. सोडते. याचा नांगा बघा केवढा येतो. नर आहे नर. हे बघा हाताला चावत. हे बघा कसं पकडलं आहे ते. थांबा, हे बघा हे पकडूया. हे बघा केवढं आहे ते नांगा बघा केवढा आहे ते मोठा. खूप सारे मोठे आहेत. हे बघा केवढे सारे मोठे बघा. हे बघा नर आहे नर. हे बघा केवढा मोठा आहे सारा. खूप सारा मोठा भेटलाय. केवढा बघा मोठा आहे तो. हे बघा केवढा बघा आहे तो मोठा. डेंगा बघा केवढा आहे हा बघा ना अंगात मोठा, खूप सारं मोठा आहे सारं. एवढा मोठा खेकडा लागलाय. नर आहे नर. हे बघा चावेल. हे बघा केवढा बघा आहे तो मोठा. डेंगा बघा केवढा आहे हा बघा ना अंगात मोठा, खूप सारं मोठा आहे सारं. एवढा मोठा खेकडा लागलाय. नर आहे नर. हे बघा चावेल माझ्या मोबाईलला टाकेल फोडून चावला तर. हे बघा माती येते सगळे. बस हे बघ, याचं डिंगच खाला आणि सगळं डिंग. हे बघा केवढा बघा मोठा आहे तो, खूप सारा मोठा आहे. हा बघा केवढा डेंगा बघा, नांग केवढा आहे ते. मित्रांनो, व्हिडिओवर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.